मस्त की कडक कडक आपले बोंबील फ्राय झालेले आहेत. सौंदाळ घेतलेले आहेत पन्नास रुपयाची.
पन्नास रुपयाचे.
बघू शकता केवढी सौंदाळ आहेत पन्नास रुपयाची. बघा केवढी सौंदाळ आहेत बघा. बोंबील आहेत, कोळंबीचा रस्सा आहे, भाकरी आहे, बाज ज्वारीची भाकरी.
मुंडक्या बिंडक्याचं काही टेन्शन नाही.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
अजून हे ना टाकले,
चारशे दे बस. तेवढा पण आता आमचा बजेट नाही संपला का,
तुमचं
लावा तेवढं.
पेट्रोल पण संपला आमचा.
बजेट संपलाच बाहेर भरा आई आमची गाडी आहे.
त्याने पैसे नाही दिले ना? नाही नाही दिले, नाही दिले.
नाही हां
दोन वाटे घेतले ना? दोन वाटे घेतले.
बोंबलाची घेता ने
नाही, बोंबलाचे घेतले दोन वाटे.
हा
पापड्याला घ्या दोन घ्या. तर आमच्या आजी गेल्याची ना पावसाच्या मला पापड्याला घेतला असता सर ते.
नमस्कार मित्रांनो, आता आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि जोरदार असा सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे कोकणामध्ये. तर आपण आज हरिहरेश्वरला गेलो होतो मित्रांनो. हरिहरेश्वर करून आपण दिवेआगार केला. दिवे आगारला आपण बीचवर गेलो होतो. त्याचबरोबर आपण सुवर्ण मंदिराचं दर्शन घेतलं होतं. जवळपास आपण दोन तास प्रवास केला दिवेआगार टू माणगाव असा शंभर किलोमीटरचा प्रवास हा पूर्ण आपण पावसामध्ये केलेला आहे. बघू शकता का जोरदार असा पाऊस आलेला आहे. आणि घरी आल्यानंतर आता जेवणाची तयारी चालू आहे सर्वांची. तर आता आपल्या कॉलेजचे जे मित्र आहेत ते सर्व जेवण करतायत. तर इकडे बघू शकता, इकडे आता भाजी निवडतात. तर इकडे भाजी निवडायचं काम चालू आहे. आतमध्ये बघू शकताय सर्व मच्छी आज आणलेली आपण दिवे आगारवरनं फ्रेश मच्छी आणलेली आहे. नंतर ही सौंदाळं घेतलेली आहेत पन्नास रुपयाची.
पन्नास रुपयाचे.
बघू शकता केवढी सौंदाळ आहेत पन्नास रुपयाची. बघा केवढी सौंदाळ आहेत बघा पन्नास रुपयाची. ही काय टायगर प्रॉन्स आपण काय ते तीनशे चारशे रुपयाची घेतलेली आहेत. आणि बोंबीलचा वाटा आपण हे शंभर रुपयाचे सर्व घेतलेले आहेत.
का पाहिजे काल तर धुवून घ्या, सगळं धुवून घ्या.
तर आज दोन आयटम आपण फ्राय करणार आहोत आणि आपले कॉलेजचे जे सर्व स्टाफ आहे ते सर्व करणार आहे.
हा उलट धुवून घ्यायला लागेल.
बघा इकडे तिकडे आता मसाला भाजायचं काम चालू आहे. पवार आता सध्या मसाला भाजणार आहे, त्याच्यानंतर भाकऱ्या पण तो करणार आहे. बघा किती कला आहे अंगात त्यांच्या. इकडे मळवी सर्व मच्छी साफ करतायत. इकडे उमेश सौंदाळ कटिंग करून ठेवतोय, साफ करतात.
चढलेली बाजूला.
आणि या साईडला मसाल्याची तयारी चालू आहे.
हे बघ, हे बघ.
इकडे सध्या मिरची कोथिंबीर सर्व
बघ काय, बघ ना काय फरक आहे.
सध्या मिरची कोथिंबीर साफ करायचं काम चालू आहे.
हा ते समजलं, हे वेगळं आहे ना.
त्याच्यामध्ये मांदेली पण आहे काय, एक मांदेली पण भेटलेली आहे.
याला बाजूला कर ना.
तर मसाला पण वाटायचं वाटून झालेला आहे. बोंबील पण साफ करतात मलवी इकडे. तर बोंबील पण साफ करून झालेले आहेत. तर आज माशाचा बेत आहे. काल आपण चिकन खाल्लं होतं, तर आज माशांचा बेत आहे. छान ताजी अशी आपल्याला मच्छी भेटली माहिती नाही.
अरे जरा मिशा येणार ना तुला.
मसाला बघा, मसाला भाजून घेतलेला आहे. तर कोळंबीसाठी आता आपला ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी मसाला आता मिक्सीमध्ये वाटून घेत आहेत.
मी धुवून आणतो.
मस्त वेगळा असं मस्त पैकी.
संतोष कशी आमचा मदत करतो बघा. आता मगाशी कोथिंबीर काढून झालेली आहे, आता तांदूळ निवडतो बघा, मन लावून तांदूळ निवडतो.
हो सर.
दिसणार.
गॉगल कशा घातला दिसत नाही ना, शानपण नको करू. बघा.
मी फोटो काढतो पण चष्मा ठेवला, तांदूळ दिसायला.
सौंदाळे आहेत, त्यात दोन चार बांगडे आहेत, ते आता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळामध्येच आपण जेवणाला सुरुवात करणार. आता इकडे बघू शकताय बोंबील पण आपले एकदम साफ करून झालेले आहेत. आता मस्त कोकमाचं पाणी त्याच्यावर टाकतोय, जो उमसटपणा आहे तो नाहीसा करण्यासाठी. आणि इकडे तर बोंबील पण कट करून ठेवलेले आहेत. पिकनिकसाठी आले जे कॉलेजचे मित्र आहेत ते कशा प्रकारे घरात आम्ही सर्व जेवण एकत्र ते करतो ते तुम्हाला बघायला भेटणार आहे सर्व. बघा सर मिक्सरमध्ये वाटतं बघा, बघा लय लय कामाचा पोरगा आहे.
कटप्पा मिक्सर, कटप्पा मिक्सर, नवीन मिक्सर काढू आपण.
सर्व आपण जे पूर्वतयारी जेवण आहे तसे ते मित्रांनो करून झालेलं आहे. इकडे आपल्या गॅसवर भात ठेवलेला आहे, कोळंबी पण मॅरिनेट करून ठेवलेली आहे. आणि या साईडला मला सौंदाळी मच्छी आहे, ती पण बघा आता मॅरिनेट करून ठेवलेली आहे पूर्ण. आणि इथं बोंबील पण आहेत, ते पण आता मॅरिनेट करायचे आपल्याला. आणि आपली जे पूर्वतयारी सर्व झालेली आहे आणि थोड्या वेळात आपण फ्राय करायला घेणार आहोत. बघू शकताय कसं पोराने काम केलं बघा, खायला सारे बरोबर करतात. कदम साहेब आचार्य आहेत. ऐ
सर ते तळायचं नाही फ्रीज मधलं?
काय नाही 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 ते उद्या उद्याला उद्या ते
नाही रे बाबा, फ्रीज मध्ये सकाळी ते
मग आज काय खायचं?
आज आज फक्त कोळंबी आणि हे खायचं, बोंबील
हे काय
तळायला काय नाही.
हे काय बोंबील तळणार ना, बोंबील तळतात ना
बोंबील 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 फ्राय बोंबील फ्राय
आणि ते
ते उद्या जात जाताना तुला खायला.
ते उद्यासाठी. काय पाहिजे उद्या?
फोडणीला टाकलेली आहे बघ इकडे. आता आपला कोळंबीचा रस्सा बनवायचा आहे. इकडे भात पण होत आलेला आहे. तर मित्रांनो ते आपले बोंबील सर्व निवडून झालेले आहेत, स्वच्छ असे बोंबील साफ केलेले आहेत. आणि त्यांना आता आपण मस्त यातलं जे पाणी आहे ते दाबून काढायचं आहे.
कालची पोळी कुठे टाकली? काम आपल्या ह्याच्यात बरं.
तर आता आपले बोंबील मॅरिनेट दाबून ठेवले होते आपण, तर आता मॅरिनेट करायला करून ठेवले आहेत मस्तपैकी.
सुपडी नाही ना सुपडी?
आणि थोड्या वेळात आपण फ्राय करायला घेणार आहोत.
एवढी पण झालं रे.
आता कोळंबीचा रस्सा पण तयार झालेला आहे. त्याच्यानंतर सौंदाळे आहेत, सौंदाळे आता फ्राय करायला घेतलेले आहे. तर आज आपला फिश म्हणजे मच्छीचा बेत आहे. काल आपला चिकनचा बेत होता, तर आज आपण हरिहरेश्वर दिवेआगार श्रीवर्धन केलेला आहे. येतानाच आपण मच्छी बिच्छी बाहेरून आणली होती, ते आता इथे आपण बनवतोय.
तू ना तेल टाकी जास्त अजून आपल्याला कोलगट
आता थोड्याच वेळात आपला पूर्ण जेवण तयार होणार.
आहे बाकी.
आहे हो तो.
हा, असू दे ना, अजून तेल टाक की.
कोलगट आहे तो.
कोळंबीच्या रसाला उकळी येते, तिकडे सौंदाळे फ्राय होतात.
तेल टाकू का?
त्याच्यानंतर कोळंबी आपण फ्राय करणार आहोत.
टाकूया टाकूया, थांबा जरा. हे पीस तरी टाकू दे मला.
अशा प्रकारचा आज आपला जेवणाचा बेत असणार आहे मित्रांनो. आणि आपल्या कॉलेजचे जे सर्व मित्र आहेत ते सर्व करतायत. आणि अजून भाकऱ्या पण मस्त गरमागरम आपल्याला भाकऱ्या भाजून घालणार मिस्टर पवार, ते भाकऱ्या पण घालून भाजून आहेत.
सर्व रेड पीठ बीठ आपण सर्व रेडीमेड आणलेले आहेत. आणि बाहेरच्या साईडला इकडे सर्व आता निवांत बसलेले आहेत. इथे मडवी आता फोनवर आहे, संतोष पंख्याची हवा खातोय. आणि हा बघा तीन दिवस झाले हजार रुपयाचा हिशोब करतोय, त्याला हिशोब सापडत नाही काय तो. संतोष आता आपल्यासमोर झिंगा डान्स करून दाखवणार आहे आणि कदम नाच ग घुमा नाच या डान्सवर आता डान्स करणार आहे.
काष्टा घालून डान्स करणार आहे.
बघू शकता मित्रांनो, मस्त आहे की कडक कडक आपले बोंबील फ्राय झालेले आहेत. इकडे सौंदाळ पण आपले रेडी झालेले आहेत. हे बघा सौंदाळे पण आपले झालेले आहेत. इकडे बोंबील फ्राय पण झालेले आहेत. मस्त आहे की मडवी सरांनी कडक कडक बोंबील फ्राय केले आहेत, अजून थोडेसे बाकी आहेत. आणि इकडे पवार बघा मस्त आहे की घरच्यासारखं आपला मस्त आहे की चुनचुनीत अशा आपल्याला बाजरीच्या, बाजरी जाणार आहे, ज्वारी आहे, ज्वारीच्या भाकऱ्या बनवणार आहेत मस्त आहे की बघा.
ज्वारी.
असे आपल्याला स्टाफ भेटायला भाग्य लागतं, त्यांच्या हातातून आपल्याला एक एक वेगवेगळा पदार्थ खायला भेटतो. घरी आम्ही बायकोच्या हातचे पदार्थ खाल्ले होते, इथं आम्ही या स्टाफच्या हातचे पदार्थ खातो. बघा आमच्या या कॉलेजचे सर्व स्टाफ आहेत, किती गुणी आहेत आणि त्यांच्यामध्ये असलेले जे सुप्त गुण आहेत ते आता इथं बाहेर पडतात. काही काही मदिरा पण घेतात, ते पण घेतात, त्याचा आनंद घेतात काही काही. सर्व म्हणजे एकदम आनंदमय असं वातावरण सध्या इकडे आहे. आता जेवणाची पूर्ण तयारी झालेली आहे. आपल्या आता भाकऱ्या बिकऱ्या करून झाल्या की मग आपण आता जेवणाला मित्रांनो सुरुवात करणार, ते पण तुम्हाला दाखवणार. चला आता बाहेर जाऊया, बाहेर काहीतरी मोठं डिस्कशन चालू आहे, ते बघूया काय यांचं. आणि गुप्त योजना आहे,
हो मडवी सर, मडवी सर.
बघू शकताय गुप्त गुप्त हे आहेत. हा, हे सर्व रेकॉर्डिंग होत्या.
फक्त मच्छीबद्दलच बोला.
त्याला शरीर पण चांगलं होतं त्याला.
काय आणा चाललंय?
हा.
सर्व रेकॉर्डिंग झालं. आता इथे भाकरी पण भाजतात, पवारांच्या भाकऱ्या पण झाल्यात भाजून. इथे बेळतो बघा, पलटी मारतोय, एक लाटतोय आणि एक पलटी मारतोय इकडे.
कुरकुर होते जरा, पण थोडं मीठ जरा आहे. हे बघा इकडे बोंबील फ्राय झाले.
आणि इकडे बोंबील फ्राय झाले. तर आपल्या जेवणाची पूर्ण तयारी झालेली आहे. बघू शकताय कसे कर्मचारी, असे कर्मचारी भेटायला आपल्याला भाग्य लागतं. कोलबाचा रस्सा पण आहे, सोंदाळे आहेत, बोंबील या साईडला आहे, अजून फ्राय बोंबील करतात. मस्त आहे की बाजरीची भाकरी आहे आणि मस्त की छान मच्छीचं जेवण आहे सर्व. आता खूप दमलेलो आहे सर्व प्रवास करून, त्याच्यामुळे झोप पण भरपूर आलेली आहे. आता मस्त की जेवायचं आहे आणि शांतपणे झोपायचं आहे.
जेवायला बंद हे नको.
आता सर्व जेवायला येतात बघा आपली मंडळी. चला बसा. उमेश वाढतोय बघा, कोळबीचा रस्सा वाढतोय मस्त आहे की गरमागरम आता परत गरम केलेला आहे.
त्याच्या बाजूला बस ना, म्हणजे दुसरं कोण बसल.
कोळंबी नाही त्याच्यात.
लादीवर इकडे बसा ना.
इकडे तू सगळ्यांना तीन तीन पीस दे ये ना.
ना इकडे बस.
नाही, असू दे, असं काय नाही केलं त्याला. नसेल तर राहू
हे ताट द्या ना.
भाकरी घे ना.
पांडुरंगा.
एकच दे.
तुम्हाला इथे वाढलं.
घे घे रे.
तिकडे वाढलं बरं चांगलं.
या सर्व स्टाफने चांगलं जेवण केलेलं आहे.
मला मुंडकी काय देऊ?
सोंजाळे आहेत, बोंबील आहेत, कोळबीचा रस्सा आहे, भाकरी आहे, बाज ज्वारीची भाकरी आहे,
मुंडक्या बिंडक्याचं काय टेन्शन नाही आपण नाही खायचे.
और लिंबू दे ना.
तांदळाची भाकरी. असा आज पूर्ण स्टाफनेच आपला बेत केला मित्रांनो.
लिंबू
कांदा पुढे ठेवा.
तुम्ही पण सर्वांनी जेवायला या,
मी मोठे सरांना देते सुकी मच्छी.
लिंबू पाहिजे. छान झालं सौंदर्य.
करूया. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.
चांगलं आहे ना?
आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे नाही, हे पेग भरवतो ना. एक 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 पेग भरून आण.
तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.